नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहतायत वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. अजित पवार म्हणजे एकेकाळी राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या फळीत कायम अग्रस्थानी असलेलं नाव. पक्षफुटीपूर्वी शरद पवार, सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्याकडे राष्ट्रवादीचा प्रमुख चेहरा म्हणून पाहिलं जायचं. राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजित पवार हे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष झाले. भाजपने महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद देखील त्यांना दिलं. त्याचबरोबर त्यांच्या आमदारांना महत्त्वाची काही खाती देखील दिली. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला फक्त एक जागा जिंकता आली. जनमानसात अजित पवार यांची प्रतिमा थोडी डागाळली आहे. भारतीय जनता पक्ष, ईडी आणि सीबीआय यांसारख्या संस्थांना हाताशी घेऊन पक्ष फोडाफोडीचं राजकारण करते असा लोकांच्या मनात समज आता तयार झाला आहे. तसंच महाविकास आघाडीकडून हा नेरेटिव्ह सेट केला गेला की पंतप्रधान मोदींनी ज्या राष्ट्रवादी काँग्रेसवर घोटाळ्याचे आरोप केले तोच पक्ष अवघ्या काही दिवसात भाजपबरोबर सत्तेत सामील होतो. तेव्हा भाजप याविषयी लोकांच्या मनात असलेली स्वच्छ प्रतिमेला काहीसा तडा गेला. न खाऊंगा न खाने दूंगा असं म्हणणारे पंतप्रधान आता अजित पवारांच्या बरोबर मांडीला मांडी लावून कसे बसतात? आतापर्यंत तुम्ही त्यांच्या विरोधात लढत होता, त्यांनाच तुम्ही आता सत्तेत कसं घेतलं? असे प्रश्न आता सामान्य लोकांचे आहेत जे एकेकाळी भाजपाचा उदो उदो करत होते. अजित पवार सत्तेत सहभागी झाले तेव्हा म्हणाले, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर एकत्र आलो आहोत. भाजपाचा असा अंदाज होता की अजित पवार महायुतीत आल्यानंतर महायुती बळकट होईल आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत त्यांना चांगले मताधिक्य मिळून आपण विजयी ठरू असं भाजपला वाटलं होतं. राजकारणात जनमत खूप महत्वाचं आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत जनता तत्कालीन सरकारला खूप जास्त वैतागली होती. मोदी यांनी केलेल्या गुजरातचा विकास हा सर्वश्रुत होता, त्यामुळे भाजपाला आणि त्यांच्या घटक पक्षांना भरभरून मतदान झालं होतं. हे जनमत भाजपाचं यावेळी चुकलं. ज्यांनी ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला अशा लोकांना भाजपने आपल्या वॉशिंग मशीनमध्ये धुवून काढून साफ केलं आहे असं लोकांचं म्हणणं आहे. असं म्हणतात ना, सत्ता अहंकाराचा दर्प आणते. भाजपच्या बाबतीत नेमकं हेच घडलं. आपण जे करतोय ते बरोबर आहे हा अहंकार कुठेतरी त्यांच्यात बळावलेला दिसतो. मतदार हा सजग आणि चौकस असतो. मतदानाच्या माध्यमातून तो मतदार आपली प्रतिक्रिया राजकारण्यांना देत असतो. लोकसभेच्या निवडणुकीत जेवढी अपेक्षित कामगिरी भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाला अपेक्षित होती तेवढी महाराष्ट्रात भाजपकडून झाली नाही. देवेंद्र फडणवीस आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायचा हा निर्णय घ्यावा लागला होता आणि नंतर अमित शहांबरोबर चर्चा करून तो निर्णय त्यांनी मागे देखील घेतला. इथपर्यंत भाजपची पिछेहाट झाली आहे. काही राजकीय पक्ष म्हणतात की महायुतीला आता जाणीव झाली आहे की येणारी विधानसभा निवडणूक ही वाटते तेवढी सोपी नाही आहे. शिवसेना शिंदे गट हा काहीसा या निवडणुकीत उजवा ठरला आहे, त्यामुळे त्यांची बार्गेनिंग पॉवर आता वाढली आहे. भाजप आता थोडं अस्थिर झालं आहे असं दिसतंय.
संघ ही भाजपची मातृसंस्था आहे. पूर्वी भाजपचे नेते काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर संघाची मदत घेत होते, पण सध्या आता चित्र बदललंय असं काही दिसत नाही. तर संघाने देखील वेळोवेळी भाजपचे कान टोचले आहेत आणि वेळोवेळी भाजपला मदत देखील केली आहे. भाजपाला अजित पवारांकडून लोकसभा निवडणुकीत अवघ्या एका जागेचा हातभार लागला आहे. राजकीय पक्ष जेव्हा एकत्र येऊन सत्ता स्थापनेसाठी मार्गक्रमण करतात तेव्हा त्या त्या पक्षाची ताकद असते. जर ती ताकद कमी व्हायला लागली किंवा एखाद्या पक्षामुळे जर इतर पक्षाला हानी पोहोचत असेल तर साहजिकच त्या पक्षाची पत कमी होत जाते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना भाजप किती गांभीर्याने घेतं हे बघण्यासारखं आहे. पण एक गोष्ट मात्र खरी झाली आहे की अजित पवारांना सहभागी केल्यामुळे भाजपाची ब्रँड व्हॅल्यू आता घसरली आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.